लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वितरणाबाबत आपण सातत्याने अपडेट्स घेऊन येत आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार याबाबतची माहिती आधी मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वितरणाबाबत एक महत्त्वाची अपडेट आज असणार आहे आणि ज्याद्वारे आता या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्याने याबाबतची स्पष्टपणे माहिती दिली आहे आणि त्यांनी हे देखील सांगितलं आहे की वितरण या आठवड्यामध्ये होणार आहे. मग हे पैसे पंधराशे रुपये असणार नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, हे तीन हजार रुपये डिसेंबर आणि नोव्हेंबर असणार की हे डायरेक्ट साडेचार हजार रुपये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे एकत्रित असणार, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना या निमित्ताने पडत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, या महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे येणार याबाबत आता महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केला आहे. कारण हा डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आहे आणि या आठवड्यामध्ये म्हणजेच की आज सोमवार आहे, कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी आपल्या महिला व बालविकास मंत्री स्वतः फेसबुक पोस्ट करून सांगणार आहेत की लाडक्या बहिणींना वितरण सुरू होणार आहे. परंतु याबाबतचा महत्त्वाचा प्रश्न जो आहे त्या प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की कालच राज्याच्या नगरपालिका निवडणुकांचा निकाल लागला आहे आणि या निवडणुकांमध्ये देखील आपण यावेळी देखील लाडक्या बहिणींची कमाल पाहिली आणि लाडक्या बहिणींमुळे महायुती सरकार त्या ठिकाणी अगदी सर्वच म्हणजे की भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सर्वच पक्षांना भरघोस मतदान त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या द्वारे केले. आपण नगरपालिका निवडणुकांमध्ये यावेळी देखील पाहिलं की प्रचारामध्ये एक मुद्दा जो तीनही नेत्यांनी लावून धरला होता तो म्हणजे लाडकी बहीण. लाडकी बहीण योजना आम्ही आणली आहे, लाडकी बहीण योजना आम्ही कायम ठेवू, लाडक्या बहिणींना वेळ आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ, असे विविध मुद्दे त्या ठिकाणी लाडक्या बहिणींबाबत बोलले गेले. सर्व मंत्र्यांनी सांगितले की आमची आवडती योजना कोणती असेल तर आमची आवडती योजना आहे लाडकी बहीण योजना आणि याच लाडक्या बहिणींना सरकार नाराज करू शकत नाही. आता नक्कीच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लांबल्यामुळे त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी नाराज आहेत, परंतु लाडक्या बहिणींची नाराजी देखील आम्ही दूर करू असे देखील या मंत्र्यांच्या द्वारे सांगितलं जात आहे. लक्षात घ्या, पुढील महिन्यामध्ये राज्यामध्ये महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक पंधरा जानेवारी रोजी होणार आहे. सोळा तारखेला त्या ठिकाणी मतमोजणी असणार आहे आणि त्यानंतर लगेचच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका एकतीस जानेवारीच्या आधी होऊन त्याचा देखील निकाल लागणार आहे. म्हणजेच की राज्याची जी मिनी विधानसभा असते, जिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बोलतात, त्या सर्व निवडणुका पुढील महिन्यामध्ये पार पडणार आहेत. आणि यावेळी देखील एक्स फॅक्टर गेम चेंजर कोण ठरणार तर ती असणार आहे लाडकी बहीण. हे सरकारला चांगलेच माहिती आहे आणि म्हणूनच सरकारच्या वतीने लाडक्या बहिणींना खुश करण्याचे प्रयत्न पुन्हा एकदा सुरू झाले आहेत. याबाबत महत्त्वाचे अपडेट म्हणजे की लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये दिला जाणार आहे. आता मी काय म्हणतोय तर महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला काय सांगितलं तर बघूया. चला, त्यांच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण याच महिन्यामध्ये म्हणजेच की डिसेंबर महिन्याच्या आताच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये वितरण केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. लक्षात घ्या मी काय बोलतोय तुम्हाला ते. आणि त्यानंतर डिसेंबर महिन्यासोबत जानेवारी महिन्याचा एकत्रित हप्ता तीन हजार रुपये देण्याबाबत सरकारच्या वतीने सर्व हालचाली सुरू झालेल्या आहेत असे महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की लक्षात घ्या, आता जे तुम्हाला मिळणार आहेत ते पैसे कदाचित तुम्हाला तीन हजार रुपये न मिळता त्या ठिकाणी पंधराशे रुपये मिळतील आणि लगेचच जानेवारी महिन्याच्या पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींना दिले जातील. कारण संक्रांत हा एक महिलांसाठीचा अत्यंत महत्त्वाचा सण असतो. हा सण महिलांना खुश करण्यासाठी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये वितरण केले जाईल आणि संक्रांतीनंतर लगेचच राज्यामध्ये निवडणुका पार पडणार आहेत आणि या निवडणुकांवर याचा डायरेक्ट फरक पडणार आहे. लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये आल्यानंतर त्या ठिकाणी लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर खुश होणार आहेत. आता यामध्ये सरकारच्या वतीने एक प्रवाह असा देखील होता की ज्यांचा विचार चालू होता की लाडक्या बहिणींना आपण एकत्रित चार हजार पाचशे रुपये देऊ, परंतु जर वितरण जसे जसे लांबेल तसे तसे लाडक्या बहिणी त्या ठिकाणी नाराज होत आहेत, संतप्त प्रतिक्रिया देत आहेत की आम्हाला तुमचे पैसेच नको, तुम्ही आमचे नोव्हेंबर महिन्याचे देखील पैसे अजूनही देत नाही. म्हणून सरकारच्या वतीने आता असा निर्णय घेतला जात आहे की नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता लांबला आहे त्याचे वितरण आता आपण या महिन्यामध्ये करून देऊ. त्यासाठी आपल्याला माहिती आहे की दिनांक आठ डिसेंबर रोजीच त्या संदर्भातील जी आर आला होता. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी आठ डिसेंबरला जी आर आला होता आणि या जी आर मध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित देखील करण्यात आले होते, ज्यामध्ये आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महिला व बालविकास विभागाला हे दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्ता वितरणासाठी देण्यात आले होते. आणि त्यानुसारच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही, निधी देखील आहे. म्हणूनच आता आपण काय करूया, या आठवड्यामध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे आपण वितरण करू आणि त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना परत डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये देऊ, जेणेकरून लाडक्या बहिणी देखील खुश होतील आणि याचा डायरेक्ट फरक हा इलेक्शनवर देखील पडणार असल्यामुळे त्या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी ही महत्वाची अपडेट असणार आहे. परंतु लाडक्या बहिणींची मागणी आहे की आम्हाला तीन हजार रुपये आत्ता द्या, आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे तीन हजार रुपये आत्ता द्या, जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला द्यायचे तेव्हा द्या, म्हणजेच की जानेवारी महिन्यातच द्या, परंतु आता आम्हाला तीन हजार रुपये द्या. आता तुम्हाला याबाबत काय वाटतं, आधी तुम्हाला तीन हजार रुपये आता मिळावेत की आता दीड हजार रुपये आणि पुढच्या महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळावेत, नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेचा आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुमची ई केवायसी झाली नसेल तरी देखील तुम्हाला मिळणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ई केवायसी ची अट या ठिकाणी आवश्यक नाही, त्यामुळे या महिन्याचा हप्ता पुढील महिन्याचा हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी ई केवायसी झाले नसेल तरी सर्व महिलांना मिळणार आहे. फक्त तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे आलेले असावेत. तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे आले आहेत का कमेंट करून नक्की सांगा.
ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.